सर्वांना जय महाराष्ट्र. या महाराष्ट्रामध्ये मी सांगू इच्छितो की गुन्हेगारीचं प्रमाण का कमी होत नाहीये, म्हणून मी या महाराष्ट्र सरकारला म्हणतो की उघडा डोळे बघा नीट, या महाराष्ट्र राज्यामध्ये नेमकं चाललंय का. या नुकतेच beed जिल्ह्यामध्ये घडलेली घटना मी तुम्हाला सांगू इच्छितो. एका विधितज्ञ, एक वकील असणाऱ्या मुलीला, जिचं नाव ज्ञानेश्वरी अंजान आहे, त्या मुलीने फक्त एकच आवाज उठवला होता की या गावामध्ये जो कर्णकर्कश असा आवाज करणारे जे लाऊडस्पीकर आहेत, हे लाऊडस्पीकरचा तुम्ही आवाज कमी करा, जेणेकरून इथं गावामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना, गावामध्ये असणाऱ्या लोकांना याचा त्रास होणार नाही. आणि माझ्या घरासमोर ज्या तुम्ही एक नव्हे, दोन नव्हे, तीन तीन ज्या पिठाच्या गिरण्या ज्या ठेवलेल्या आहेत, त्या गिरण्याचा कर्णकर्कश आवाज माझ्या कानी पडतो आणि त्यामुळं मला अभ्यास करायला, मला काही गोष्टी करायला त्रास होतो. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छिते की ह्या पिठाच्या गिरण्या तुम्ही कुठंतरी गावाच्या बाजूला मंदिराच्या साईडला जागा आहे, तिथं तुम्ही त्या शिफ्ट करा, जेणेकरून विद्यार्थ्याला त्या आवाजाचा प्रॉब्लेम येणार नाही, मलाही त्या आवाजाचा प्रॉब्लेम येणार नाही. फक्त तिने तिच्या आवाज उठवला आणि तिला तुम्ही रिंगणात घेऊन बेदम मारण्यात आलेला आहे. इथं तुम्ही बघू शकताय तिचे मारलेलेचे फोटो, इतक्या क्रूर पद्धतीने तिला मारण्यात आलेलं आहे. या महाराष्ट्र सरकारला मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की आपले डोळे उघडा, या beed जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय काय? घटना कमी होण्याचं नाव घेत नाहीयेत. एकामागून एक, एकामागून एक, एकामागून एक घटना या मा beed जिल्ह्यामध्ये घडत आहेत. तुम्ही या beed जिल्ह्यामध्ये विशेष लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की आपले पुन्हा एकदा डोळे उघडा आणि बघा या महाराष्ट्रात नेमकं काय चाललेलं आहे. त्या मुलीला इतक्या भीषण पद्धतीने मारण्यात आलेलं आहे. तुम्ही तिचे फोटो बघू शकता, मी इथं बाजूला मुद्दाम लावलेले आहेत. तुम्ही.